नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपलाच मित्र गजानन झाडे. आज स्वागत आहे तुमचं एका पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज या व्हिडिओमध्ये मी आपल्याला एक सोपी ट्रिक्स किंवा एक सोपी पद्धत सांगणार आहे, जी की आपल्याला आपल्या शेतीमध्ये खूप उपयोगात येणार आहे. ती म्हणजे जर आपल्या बोरातली असेल किंवा विहिरीमधली जर आपली मोटर जळाली असेल तर ही कशा पद्धतीने आपल्याला बघायची आहे, ती बघण्याची ट्रिक्स मी आता तुम्हाला सांगणार आहे. तरी माझ्या शेतकरी बांधवांनी ही जी काही नवीन जी ट्रिक निघलेली किंवा जी नवीन एखादी माहिती आलेली की मोटर आपली जळाली का नाही ती बघण्याची, तर ती सगळ्यांनी आज जेवढे शेतकरी मित्र आहेत माझे त्यांनी सगळ्यांनी बघावी व आपले जे काही शेतकरी मित्र आहेत त्यांना तुम्ही ही व्हिडिओ क्लिप शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा होईल. व आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर आपल्या शेतकरी मित्रासाठी तुम्ही आपल्या चॅनलला एक वेगळे सबस्क्राईब करावं, जे बेल आयकॉनचं बटन आहे ते तुम्ही दाबा, जेणेकरून काय होईल आपले जे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळतील तर ते तुमच्या नोटिफिकेशनमध्ये किंवा तुमच्या यूट्यूबला येतील, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओबद्दल तुम्हाला माहिती होईल. चला तर मग मी तुम्हाला आज आज या ठिकाणी दाखवणार आहे की आपली जर मोटर जळाली असेल तर आपल्याला कशा पद्धतीने व साध्या पद्धतीने कशी त्याला चेक करता येईल त्याविषयी मी तुम्ही थोडा तुम्ही तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. चला तर बघूयात मग या. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे आपल्या शेती जे काय आपलं टाटर असतं ते आहे. तर सगळ्यात सर्वप्रथम आपल्याला काय करायचे, आपले जे फ्यूज असतात ते तीन फ्यूज आपल्याला काय करायचे त्यामधून आपल्याला काढून घ्यायचे. बघा थोडं साध्या पद्धतीने सावकाश हाताळलं तर आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट राहील. आता बघा या ठिकाणी जे आपल्या डिपूतून जे वायर आलेले आहेत ते पूर्ण वायराचे कनेक्शन आपल्या फ्यूज काढल्यामुळं खाली जो येणारा करंट आहे तो आता काय झाला आहे, पूर्णपणे बंद झाला आहे. आता आपल्याला यामध्ये एक साधी आणि सोपी ट्रिक्स आहे जी की आपण आजमावू शकतो. आपल्याला जर एखादा मेकॅनिकल आणला तर तो पाचशे सहाशे रुपये आपल्याकडून घेतो आणि आपल्याला सांगतो फक्त तुमची मोटर जळाली आहे. तर हे बघण्यासाठी एक सगळ्यात सो सगळी आणि सगळ्यात सोपी एक ट्रिक्स आहे जी आपल्याला आपल्या शेतामध्ये आल्याच्यानंतर आपण बघू शकतो. तर आपल्याला काय करायचे, हे तीन फ्यूजमधून वायर आले आहेत त्यांना आपल्याला काहीच करायचं नाही. जे विहिरीमधून किंवा बोरमधून आपल्या मोटरीचे वायर आपल्या टाटरामध्ये आपण जे जोडलेले आहेत ते सर्वप्रथम आपल्याला काय करायचे आहेत, आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. हे बघा जे तीन आपल्या मोटरचे वायर आहेत टाटरामध्ये आपण जे जोडतो ते वायर आपल्याला काय करायचे सर्वप्रथम काढून घ्यायचे आहेत. बघा तर आता मी काढून घेतो वायर. बघा मित्रांनो, मी वायर काढत आहे. बघा हे बघा शेतकरी मित्रांनो, आता मी हे तिन्ही वायर टाटरामधून काढले. आता याचा आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम हे जे तीन वायर आहेत याला काय करायचे, तीन तीन आणि तिघांना सुद्धा आपल्याला काय करायचं, जॉईंट करायचं आहे. हे बघा ही सोपी ट्रिक्स आहे. जॉईंट केलं, कदाचित तुम्ही चारही वायर जो आता आपल्याला हा जो लाईटाचा आपला हा लाईट लावला आहे बघा या बाजूला, या बाजूला जो लाईट लावलेला आहे तो त्या लाईटाचा जो एक दोन वायर असतात, एक अर्थिंगचा आणि एक आपण जो फ्यूजमध्ये घालतो त्यातला एक वायर काय करायचा आपल्याला, आपले हे जे तीन वायर आपण गुंडाळले त्याच्यासोबतच आपल्याला हा वायरसुद्धा त्याच्यासोबत गुंडाळून घ्यायचा आहे. बघा साधी आणि सोपी ट्रिक्स आहे.
आपल्याला काही जास्त याच्यापासून धोका नाही किंवा आपल्याला जास्त वेळ लागणार नाही हे असं करण्यासाठी. आपली मोटर जळाली का नाही बघण्यासाठी बघा, हे तीन वायर आणि एक आपल्या लाईटाचा जो वायर आहे, दोन वायर लावतो, एक आर्थिंग आणि एक फ्यूजचा, त्याच्यातला एक वायर आपण याला जोडला आहे, एक वायर आता आपल्या हाती आहे. हे जे आपण जोडलेलं आहे याला तुम्ही चिकटपट्टीसुद्धा लावू शकता आणि थोडंसं जर नाही लावणं झाली तर बाजूलासुद्धा आपण सोडून देऊ शकतो. बघा त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो आपला जो एक वायर उरलेला आहे आर्थिंगचा, तर तो काय करायचा आहे, आपल्या ज्या डिपूमधून जे आपल्या टाटामध्ये जे वायर आले आहेत फ्यूजमध्ये, त्याला काय करायचं आहे, हा कनेक्ट करायचा आहे किंवा लावायचा आहे. आता इथं चुरचूर वाजतंय बघा, पण काय होतंय तिकडं लाईट लागत नाही. लागतोय का बघा, मी तिन्ही फ्यूजला सुद्धा लावून दाखवतो तुम्हाला. बघा या ठिकाणी जर इथे जर आपला जर हा लाईट जर लागला असता तर काय झालं असतं, आपली मोटर ही जळालेली आहे. पण जर आता बघा तिन्ही फ्यूजला सुद्धा लावून बघतोय मी, कुठं आपल्याला काही बघते का लाईट लागलेला दिसतोय का, नाही दिसत. तर अशी एक साधी आणि सोपी पद्धत आहे शेतकरी मित्रांनो, जे की आपण आपल्या शेतामध्ये आपला आपली जी मोटर आहे ती जळाली का नाही हे आपण चांगल्या आणि साध्या सो सोप्या पद्धतीने आपण बघू शकतो. तर आज आजचा हा आपला व्हिडिओ तुमच्या सगळ्यांना तर आवडलाच असेल. तर एक आपली एक विनंती आहे की आपलं जे काही चॅनल आहे ते तुम्ही सबस्क्राईब करावं आणि सबस्क्राईब केल्याच्यानंतर जे आपलं बेल आयकॉनचं जे बटन आहे ते तुम्ही दाबा, जेणेकरून काय होईल, जे आपले नवीन नवीन जे व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला सगळ्यात सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला यूट्यूबला आपल्या मिळतील. व हीच एक विनंती आहे की आपल्या सगळ्यांनी हे चॅनल आपलं सबस्क्राईब करावं. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, शुभ दिवस.